ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
करुणा मुंडेंनी एक मागणी केली, ती म्हणजे धनंजय मुंडे यांना कोणतंही मंत्रिपद देऊ नका. यावर अजित पवारांनी खुलासा केलेला आहे. त्यांना मंत्रिपद तेव्हाच देऊ, पण काही अटी त्यांनी सुद्धा यापुढे लावलेल्या आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय तिचा जागर न्यूज. धनंजय मुंडे यांना कृषी विभागाच्या बाबतीत न्यायालयाने क्लीन चिट दिली आहे. अजून एका गोष्टी संदर्भात त्यांची न्यायालयीन चौकशी सुरू आहे. त्यात त्यांचा दुरान्वये संबंध नसले तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिपदी वर्णी लागणार का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की धनंजय मुंडेंवर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्यात न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिली आहे. त्यात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु जी बदनामी व्हायची ती झाली. सगळीकडे बातम्या आल्या. आता त्यांच्या संदर्भात अजून एक गोष्ट, यामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहेत. त्यांना तो त्रास झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला तो भरून येऊ शकत नाही. कृषी विभागाच्या बाबतीत त्यांना न्यायालयाने क्लीन चिट दिली आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना दंड सुद्धा ठोठावला आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था असून त्यांनी दिलेला हा निर्णय आहे. अजून एक गोष्ट रिपीट अजून एका गोष्टी संदर्भात आम्ही माहिती देत आहोत, त्याबाबत न्यायालयीन चौकशी सुरू आहे. त्या चौकशीनंतर पूर्ण वस्तुस्थिती पुढे येईल. वस्तुस्थिती पुढे आली आणि त्यांचा दुरान्वये संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.